हे कसं ते
नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर बघा आज सकाळ सकाळ रानातली कामं चालू आहेत. तर रानातली कामं म्हणजे ही जे आपलं शेवग्याचं झाड होतं ना मी लावलेलं, तर त्या शेवग्याच्या झाडांनी ना आता फळं द्यायला सुरुवात केलं. हे बघा शेंगा निघाल्यात अशा मस्त मस्त अशा निघाल्यात शेंगा. तर ही गावरान शेवगा आहे बघा. तर एकदम चवदार असं शेवगा आहे. तर मी याला ना लहानाचं मोठं असं केलं, इतकं पाणी घातलं, तर आता त्यांनी फळं द्यायला चालू केलेलं आहे. आणि दाजींनी ना लय उंच चाललाय म्हणून त्याच्या एकदम वरतीचा ना इतका मोठा फांटा काढलाय, बघितलं का, माझे एवढा आहे ही. आणि ह्यालाच आहे ना फुलांनी एकदम भरून गेलंय, बघू शकताय तुम्ही.
आता खालच्या साईडने लागते ना आता ह्याला फंट्या फुटत्या.
कालचे अहो पण याला किती फुलं लागले ते बघा ना, हे किती फुलं आहेत. मी आल्यापासून दाजींना तीच म्हणते या, प्रत्येक जागेवरती फुलं, एक एक तरी शेंगा आली असती का नाही प्रत्येक ह्याला. इथून तोडायचं होतं ना, इथून किती तोडलं हे बघितलं का.
असू दे आता परत नवीन येतील परत.
आणि बारक्या बारक्या हे काढलं कसं, हे असं काढायचं. याला पण फुलं आहेत पण ही लहान आहे, या छोट आहे, काय नाही वाटत ना याचं, हे जाऊन द्यायचं. हे जास्त उंच जाऊ नाही, खाली जर शेंड याचं कापून काढलं ना तर पडली.
यायला शियाना चक्र मातीची काय पोरगी. हा हा
तुला रानात उभं राहता येणार नीट, कशी ग रानात जायची नवऱ्याच्या घरी? हा
काय खरं नाही काय.
नवऱ्याच्या घरी राहणारच जाणार नाही.
रानात जाणार नाही मग रान कशाला पाहिजे, रानात नाही जाणार.
हा नवऱ्याच्या बाप तर म्हणजे रान किती आहे.
हा हा होय, रान किती नुसतंच रान पाहिजे काय, रानात जायला नको काय, रानात काय गावातली जायची काय?
तर आता महत्वाची गोष्ट आहे, ह्याला पाणी घाल एक खांडा आणून.
हा महत्वाची गोष्ट म्हणजे ही तुम्ही माणसानं तू सांगते आहे शेंगा आल्या, झाड चांगलं आलंय, चांगली गोष्ट या, पण ही दाजी काय करतात तर तुम्ही दाजींनाच विचारा काय करतायत ती.
आपलं घर राहिलं तिकडं.
हे झाडाला कीड लागत नाही, उन्हाळ्यापासून संरक्षण राहतं.
हा पण ती लावताय तर काय तुम्ही?
ही काव पेस्ट आहे.
काव पेस्ट, <laughs> काव पेस्ट आहे ध्यानात ठेवा.
हा काव पेस्ट आहे.
हा ही प्रत्येक झाडांना घरी पण सगळ्या झाडांना लावले दाजींनी आणि इथं पण लावतात. तर हा किडत नाही किंवा हा उन्हाळ्यात संरक्षण अजून.
किडत नाही, उन्हाळ्याचं संरक्षण आणि कीड लागत नाही, राहतं व्यवस्थित. हे त्यासाठी लावायचे ना.
तर हे आता जाऊ दे, याचा काही उपयोग नाही, लय जीव माझा तिळतिळ तुटतोय बरं का याच्यासाठी. उगाच तोडलं दाजींनी हे.
तुला बघ आता परत कसं येतं याला.
हा येतं या, पण शेंगा लय भारी. ही कुठली पद्धत हो शेंगा तोडायची? फांद्यांसहित घेतलं डायरेक्ट त्यांना, त्याच्यापासून इथून असे शेंगा तोडतात, ही नाहीत घेत, ही वरतीच ठेवतात ना, असे शेंगा तोडतात.
ते ऊन
तर ह्या गावरान शेंगा आहेत ना, त्याच्यामुळे लहान आहेत बघा, एकदम चवदार असं शेवगा या. तर ह्या वर्षी एवढ्या शेंगा आल्यात, पुढच्या वर्षी भरपूर अशा शेंगा येत्या ना. आणि का शेंगा बारक्या आहेत होय?
अजून दोन आहेत, अजून दोन आहेत वर झाडं.
हा हे काय इथं, हे काय इथं दोन आहेत अजून शेंगा.
कवळे आहेत ते म्हणून नाही
हा ती लय लहान आहेत, नाहीतर एक भाजी पूर्ण झाली असती चांगली.
तर अशीच हा ती पण शेवग्याचं झाड आहे, पण ती असं ट्रॅक्टरने नाही का चिंबून गेले त्या झाडात, ह्याच्यात जाळीत.
तिकडं पण आहे.
तर अशीच भरपूर अशी झाडं आम्ही लावलेत बघा. तुम्हाला तर माहिती आहे, चक्कूची झाडं लावलेत, आंब्याची लावलेत, नंतर न पेरूची लावलेत, लिंबुणीची लावलेत, नारळाची लावलेत. तर त्याला आता उन्हाळा लागला ना, तर त्याला पाणी भरपूर असं लागतंय बघा. मग पाणी काय अजून पतून मी काय घातलं नाही. जसं कांद्याचं पाणी बंद केलं, असं कांद्याला जेव्हा पाणी होतं ना त्यावेळेस रोज पाणी असायचं त्याला. मोठ्या काय रे पाया पाय देऊन उभा राहिला वय.
ती ताईच्या पाया पाय हलू नको, पडती तो, तू पडतीये त्याच्यामुळे ते.
तू पडते सपोर्ट हालू नाही तू तिथून.
मोंट्या किती हुशार आहे बघितलं का? मोंट्या बरोबर आहे का नाही? ताई पडते ना?
काय नाही खरं तर आपल्या रानात जांभळीची पण झाडे तुम्हाला माहिती आहे.
आयला बघ कसं त्याला सांगितलं म्हणे ते होय? त्याला सांगितलं म्हणे तरी पाया पाय देऊन उभं राहिलाय. हा की ताई पडती म्हणून ते.
चाललं. मी सांगते झाडांची माहिती थोडीशी, थांबा की.
झाड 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 जाऊ ना मग ते जागेवर जाऊन.
हा माहिती आहे ना, ही जांभळीचं झाड आहे ना आपलं. पण विषय काय झाला, ही गव्हाचं काठ ज्यावेळेस पेटून दिलं ना त्याला हाय लागली आणि एकदम कवळी अशी पानं फुटलेली होती त्याला, नुकतीच पाली फुटायला
तो ती आंब्याची कैरी जाऊ तिथली.
ते दुसऱ्याची आहे.
लागलेली.
पण कुणाच्या आहे ना पण.
तर नुकतीच पाली फुटायला लागलेली,
आपल्याच दाखव की.
हम्म.
<laughs> बोल कंटिन्यू.
त्याला हाय लागली आणि ती जळून गेलं बघा. दुसरी पानं आहेत घराकडे पण झाडं आहेत, जेवढी झाडं असते ना तेवढं आपल्यासाठी चांगलं या. तर मी काय म्हणते या, हे शेजारचा आंबा इथं पण असू दे, आपण खातोच की. हा आपल्या आंब्याला पण भरपूर असं आंबा आले तर ते रानावाला मालक देतात की आपल्याला आंबा, घरी आणून देतात की अगं.
देतात ना आपल्याला.
तर शेवग्याचं झाड माझं कसं आहे ते नक्की सांगा कमेंट करून, भारी आहे का नाही. एकदम मस्त असं फुटलेलं आहे. आता ही जाण्याची काहीच म्हणजे हे नाही. ही कसा बघतोय वर्तन करून. लागलेत का रे शेंगा?
फक्त याला पाण्याची गरज आहे आता, एक दोन हंड्या पाण्याची गरज आहे.
हा पाण्याची पण गरज नाही, त्याच्या मुळ्या खाली पाण्याला लागल्या तर
ए गरज नाही, कसं पाणी दिलं तर ते जरा टवटवीत राहील ना. हा.
टवटवीत आहे की आता तुम्हीच तोडून सुकवलंय ह्याला.
हम्म. नाही ना, टवटवीत म्हणजे जरा थोडं त्याला पाणी भेटलं म्हणजे भारी वाटेल त्याला.
तर चला असू द्या. म्हणते तर जेवढ्या फांद्या वरच्या तुटत त्यांना तेवढं वर झाड जात नाही, खालीच असं डेरेबात चांगलं होतं म्हणून दाजींनी ती तोडून काढले. मला म्हणतात तितक्या वरच्या शेंगा तू कशा काढल्या असत्या. आता मी बांबू आणला असता, त्याला इळा बांधला असता, नाहीतर बांबूने अशा हाणून काढल्या असत्या, कशा तरी काढल्याच असत्या ना. पण ह्या झाल्या आपल्या हक्काच्या स्वतःच्या शेंगा आपल्या रानातल्या.
चालेल.
इतके वेळ नाही का म्हणजे इतक्या दिवस बाजारातनं आणायची, शेजारातनं, इथं पण शेवग्या झाड आहेत ना तिथून पण आणायची आणि बाजारातनं पण आणायची. तर आता आपल्या स्वतः शेंगा झाल्यात, तर मस्त अशा आल्यात. म्हणलं आपल्या झाडाला शेंगा आल्या तुम्हाला पण सांगाव. आणि काकी आणि केशव सकाळी जेवण वगैरे केलं आणि गेलं तर पोपळजला. तर आम्हाला पण जायचंय पोपळजला, पण उद्या जाणार आहेत आम्ही, कारण आहे ना उद्या आहे पोपळची यात्रा आणि त्याचबरोबर आपल्याला स्वीटीची शिदुरी द्यायची आहे, तुम्हाला तर माहितीच आहे. काल स्वीटीची हारघाटी आलेली, शिदुरी आलेली आणि नंतर आपल्याला माघारी द्यायची आहे. तर मी तुम्हाला विचारलं होतं की शिदुरी माघारी देतात का नंतर न देतात ती नक्की सांगा कमेंट करून म्हणून, पण मी व्हिडिओच अजून टाकला नाही त्याच्यामुळे काय. पण जेवढ्या बायका काल आलत्या ना शिदुरीला त्या सगळ्या म्हणल्या की आता नसत्यात देत, नंतर न लग्न झाल्यावरती ती शिदुरी देत असते. ती दोघं ना अशीच करतात बघा. ज्यावेळेस मी व्हिडिओ घेईन ना, ही इकडून ह्यांना वाकडं दाखवते, ह्यांनी वाकडं दाखवते, दोघं जण मला ना चिडवतात, वाकडं दाखवतात एकमेकाला माझ्याकडे तोंड करून.
ठीक आहे.
मी काय केलंय?
बोला तुमचं तुम्हीच बोला बोला, जा पण कर.
ए बोल. ए
जर थोडं काय सांगायला लागलं की लगेच लय हा लय असल्या म्हणजे सांगते करून एकामेकाला वाकडं दाखवत बोलण्याची लिंक तुटते. बोल, मी एकतर टाइम घेत नाही तुमचा जास्त, कारण जे असेल ती पटापटा बोलून टाकते. असं नाही आता एक शब्द बोलती नंतर एक शब्द बोलती, आता ही सांगते नंतर ती सांगते, असं टाइम वेस्ट करत नाही मी, पटापटा बोलून मोकळी होते. जावा दाजीकडे.
काही नाही तर माझं तर हेच चाललंय ताई. आता मी हे चाललंय माझं कलर द्यायचं काम नाही ना.
पडचिन नीट दमाने. हा तिथं बेलकण ती तिथं ना नांगरीचं तास आणलं त्याच्यातूनच पडली मागाशी. मग काय म्हणते अजून?
तो इकडं.
सागरचा फोन आलता.
होय.
हा, ते म्हणला स्वीटीला शालू घ्यायचा या तिच्या पसंतीने, तिला घ्यायला येतो.
हा हा.
हा काय करायचं म्हणलं उद्या जायचंच आहे, उद्या जायचंय ना शालू घ्यायला, तर म्हणलं मग उद्या जायचंच आहे, मग तिचं पप्पा स्वीटी येत्यान म्हणलं, काय अडचण नाही.
होय. बघू की.
है ना,
म्हणत्या हाय ना,
बरोबर आहे ना?
बरोबर आहे की. <laughs> पप्पा चालू का बघू शेंगा, गावरान शेंगा आहे ना.
मी करणार ना भाजी, एवढ्या
कधी
त्यांनी दोन बागती ते.
शेंगांची करणार. ती दोन थोड्याशा मोठ्या असते ना तर चांगल्या शेंगा झाल्या असत्या, तेवढ्या शेंगांची सगळ्यांची भाजी केली असती. तर हे आपलं गव्हाचं रान आहे बघा, तर हे नीट करून विचार चाललाय याच्यात की भुईमुग करावं म्हणून. पण विषय काय होतोय की आता आपल्या मागं लय कामं आलेत, आता लग्नाची सगळी कामं येतं, त्याच्यामुळे इकडं तिकडं पळापळी होणार आहे, भुईमुगाकडे लक्ष देणं व्हायचं नाही. आणि आता उन्हाळा आहे, विषय म्हणजे ना आज आबाळ आले इतकं सकाळपासून दिवस दिसलाच नाही, मग दिवस उगवायच्या आतच दाजींची कामं चालले ते आज कसं काय काय माहिती. जेवण वगैरे पण झाले.
हे टाइम
दिवसच माझ्या हातात.
टाइम किती झाला पण बघा की.
हा टाइम किती
टाइम किती झाला?
टाइम झाला, लय झाला टाइम.
झाला काय माहिती, 10 वाजले असते ना, पण दिवसच उगवला नाही आज.
10:53.
आबाळ आले बघा. तर म्हणतात पाडव्याला पाऊस येतो, कारण आहे ना जी महादेवाची यात्रा आहे ना ती तळ भरण्यासाठी पाऊस येतो. तर आज जीवरवाडीकडे बहुतेक पाऊस झाला वाटते. झाला ना?
पोपळच पोपळच.
पोपळ जीवरवाडी, कारण पोपळजला माझा आई आप्पा आहेत, जीवरला सागर, सागरची मम्मी. तर सागरच्या मम्मीचा फोन आलेला सकाळी, त्यावेळेस सांगितलं. आणि आईला आपणला काय अजून फोन नाही केला, आईला आपणला फोन करते, काय चाललंय विचारते आणि व्हिडिओला करते इथंच एंड.
ए मॉन्टन
म्हणलं तुम्हाला सांगाव की आपल्या शेवग्याच्या झाडाला शेंगा आल्या. तर इतक्या दिवस मी त्याला लहानाचं मोठं केलं, पाणी घालून हे करून त्या जपणूक केली, त्याच्यामुळे हे फळ आज मला खायला भेटले. तर तुम्ही पण अशीच झाडं छान छान लावा, म्हणजे शेवग्याचंच लावा असं नाही, आंब्याची, चक्कूची, नारळाची, पेरूची, जांभळीची ना प्रत्येक झाडं जी तुम्हाला वाटते ती झाडं लावा. आम्ही तर वडाचं सुद्धा झाड लावलंय, माहिती आहे ना तुम्हाला.
झाडं लावल्याने काय होतं, चांगलं प्रदूषण राहतं.
प्रदूषण चांगलं राहतं, वातावरण चांगलं राहतं, फ्रेश राहतं, हवा आपल्याला रोजची रोज ताजी भेटते, चांगलं वाटतं, मन असं प्रसन्न वाटतं झाडं बघितली, त्याच्या हवेला बसायला. आता उन्हाळ्याचं नाही का आपण घरात जरी बसलो ना तरी ती फॅनची हवा सुद्धा गरम लागते, आपल्याकडे एसी काय नाही, त्याच्यामुळे मस्तपैकी आपल्या मोकळ्या हवेत एसीमध्ये बसायचं, बाहेर येऊन मस्त अशी हवा लागते है ना. तर चला असू द्या, मी काय अशीच बडबड करत राहीन. Bye bye.